श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या 2025-26च्या गळीत हंगामाचा शुभारंभ हा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या निमित्तानं कारखान्यात तयार झालेल्या पहिल्या 5 साखर पोत्यांचे पारंपरिक पूजन करण्यात आलं. या पूजनाचा मान भाजपचे गटनेते आणि महाराष्ट्र गृहनिर्माण स्वयंसमूह पुनर्विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांच्या कुटुंबियांना मिळाला. या सोहळ्याला माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील तसेच सर्व संचालक मंडळ, कारखान्याचे सभासद आणि परिसरातील ग्रामस्थ हे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार दरेकर यांनी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा गौरव केला. ते म्हणाले की विठ्ठल कारखाना हा महाराष्ट्राच्या साखर उद्योगाचा मानबिंदू आहे. मधल्या काळात कारखान्याची परिस्थिती काहीशी खालावलेली होती. मात्र आमदार अभिजीत पाटील यांनी कारखान्याच्या व सभासदांच्या हितासाठी धाडसाने जबाबदारी घेतली. त्यांच्या नेतृत्वावर सभासदांनी जो विश्वास दाखवला त्याचेच फलित आज दिसत आहे. कारखानदारीचा थेट अनुभव नसतानाही केवळ तुमच्याबद्दल असलेल्या प्रामाणिक तळमळीमुळे हा कारखाना आज पुन्हा एकदा प्रगतीच्या मार्गावर वाटचाल करताना दिसतोय. दरेकर पुढे म्हणाले की मुंबई जिल्हा बँकेचे कार्यक्षेत्र मुंबई असलं तरी ग्रामीण भागातील कारखाने अडचणीत आल्यास त्यांना पाठबळ देणं आणि त्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी मदत करणं हे आमचे कर्तव्य आहे. अभिजीत पाटील यांनी अत्यंत हिमतीने कारखाना या परिस्थितीतून बाहेर काढलाय, म्हणूनच मुंबई बँक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. अभिजीत पाटील यांच्या कामाचं कौतुक करताना दरेकर म्हणाले, विठ्ठलाचा आशीर्वाद त्यांना इतका लाभला की विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष होताच सभासदांनी त्यांना थेट विधिमंडळाच्या सभागृहात आमदार म्हणून पाठवण्याची संधी दिली. कारखानदारी ही ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रमुख आधारशिला आहे. सहकारी तत्वावर आधारित असलेला हा लोकांचा कारखाना लोकांसाठीच असतो आणि म्हणूनच अभिजीत पाटील यांनी सहकारी साखर कारखान्यावर विशेष प्रेम दाखवलं आणि ते लोकांच्या भल्यासाठी काम करतायत. पाहुयात नेमकं प्रवीण दरेकर काय म्हणाले ते.
आणि शेवटी अशा प्रकारे काम करणारे आमदारच ग्रामीण भागात हवे. खऱ्या अर्थानं कारखानदारी ग्रामीण भागाची मुख्य आर्थिक उलाढाल करणारी संस्था आहे, परंतु दुर्दैवानं कारखाने, सहकारी साखर कारखाने खाजगी झाले, खाजगी चालले, परंतु सहकारी कारखाना अडचणीत यायला लागले. का बाबा? तोच कारखाना, तीच जमीन, तीच मशिनरी खाजगी झाला की चालतो, सहकारी असला की त्या ठिकाणी का चालत नाही? याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कारण लोकांची चिंता नाही. मला कारखाना नफ्यासाठी पाहिजे, मला कारखाना श्रीमंत होण्यासाठी पाहिजे, मला माझ्या पिढ्यांसाठी उद्धारासाठी कारखाना पाहिजे, परंतु सहकारी तत्वावर लोकांचा कारखाना असतो, तो लोकांसाठी असतो. म्हणून अभिजितने सहकारी कारखान्यावर त्या ठिकाणी प्रेम केलं आणि लोकांसाठी त्या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून बघा, आज राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला. ते कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या जाती धर्माचे आहेत यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला ताकद देतोय. माझ्या शेतकऱ्याचा ऊस उत्पादक शेतकरी आहे, त्याला जर कारखाना चालला नाही तर त्याच्यावर आर्थिक संकट येईल, त्याच्या घरचा संसार कसा चालावा त्याच्यावर उपासमारीची पाळी येईल. आणि म्हणून जर एखादा तरुण होतकरू तरुण ताकदीनं त्या ठिकाणी मैदानात उभा असेल तर त्याला ताकद दिली पाहिजे. या भावनेतनं मला वाटतं किती अभिजित, किती पैसे NCDCचे 267 कोटी रुपये माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले आणि त्याच्यात आर्थिक सक्षम हा कारखाना झाला.